तिथे पहिले हातमाग व्यवसाय ते आम्ही सुरू करतो आहे. वाशिमचं काम सुरू झालं, धापेवाड्याचं जानेवारी महिन्यात उद्घाटन करणार आहे. आणि मी हेमा मालिनींना सांगितलं आहे की तुम्हाला यायचं आहे. परवा माझ्याकडे दिल्लीला तुम्ही ऐकलं असेल, एक फिल्म ॲक्ट्रेस होत्या जयाप्रदा, ऐकलं ना, त्याही आल्या होत्या. तुम्ही त्यांना म्हटलं तुम्ही पण या, पण माझी कंडिशन आहे की मी तुम्हाला पहिले साडी पाठवीन, ती साडी घालून द्या. आणि आपण याचं पहिलं याच्या मॉडेल्सनी शो केला होता दक्षिण मध्य केंद्रात, खूप छान प्रेझेंटेशन झालं होतं. तर आता आपण एक सेंटर सुरू केलं आणि आता तिथेच पॉवरलूमवर आपण कॉटनची साडी तयार केली, जिथे ठेवली आहे विकायला, धापेवाडा टेक्स्टाईल म्हणून. आणि आपला प्रयत्न आहे की चारशे रुपयात कॉटनची साडी हे मिळाली पाहिजे, उत्तम क्वालिटीची. त्याचे डिझाईन सुरू आहे. इथे आमच्या उपाध्यक्ष आहेत संचेती, त्यांच्या स्वतःचं फ्रान्समध्ये, इंग्लंडमध्ये, अमेरिकेत ह्या सगळ्या कपड्याचं एक्सपोर्ट आहे, फॅशन डिझायनर आहे. दुसऱ्या एक बापट आहेत, त्या पी एच डी केल्या आहेत त्यांनी टेक्स्टाईलमध्ये. आम्ही त्या सगळ्यांना एकत्र केलं आणि आता आम्ही धापेवाड्याचा प्रोजेक्ट जानेवारीत सुरू करणार, नंतर मार्चपर्यंत वाशिमचं पूर्ण करणार, तिथलं काम सुरू झालं आणि बेल्याचंही पुढच्या वर्षात पूर्ण करणार. त्याचबरोबर जी कतरण आहे आपल्या रेडीमेड गारमेंट, त्यामुळे आपण कार्पेट बनवली. तुम्हाला आश्चर्य वाटेल, परवाच आमच्याकडे पाच हजार कार्पेटचा ऑर्डर आला, आहेच नाही. साडेचारशे रुपयात एक मॅटिंग ते विकलं जातं आणि त्याचा आता पाचगावला प्रकल्प सुरू केला, आता धापेवाड्यातही सुरू केला आहे. येणाऱ्या काळामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे, क्वालिटी उत्तम असेल तर मार्केट आहे. क्वालिटी, गुड पॅकेजिंग, ब्रँडिंग आणि कॉस्ट या चार गोष्टी जर जुळल्या तर मार्केट मिळणार आहे. आता मी पवनीकरण आणि ठुबरीकरणाला जे सांगितलं तो विषय तुमच्याशी संबंधित आहे. आता हे जे कुकून काय म्हणता याला तुम्ही, काकू कोश, हे आपण बंगलोरवरून आणतो आणि त्याच्या मशीन्स आहेत, त्याच्यावर ते काढता येतं. तर मी यांना सांगितलं की आपण महिलांना काम देऊ, मशीन देऊ एक टेक्स्टाईल मिनिस्ट्रीकडनं. मंत्र्यांशी बोलणं झालं माझं बा केंद्र भारत सरकारच्या, आणि कलंत्री साहेब तुम्ही पुढाकार घ्या आणि हे पूर्ण मोठ्या प्रमाणात जसं बंगलोर प्रसिद्ध आहे, म्हैसूर प्रसिद्ध आहे, तसं आपल्याला आता महाराष्ट्र याच्याकरता प्रसिद्ध करायचा आहे. आणि हे सगळे आपण तयार करू मोठ्या प्रमाणावर उपलब्ध. आपले डायरेक्टर ऑफ टेक्स्टाईल आहे, सेरिकल्चरचे आहे इथे, त्यांचं मार्गदर्शन घेऊ आणि यातून मोठा रोजगार होऊ शकतो. जसं दुधापासून शेतकरी समृद्ध होतो, फिशिंगपासून समृद्ध होतो, तसं शेतकरी आता टेक्स्टाईलमध्ये हे जे सेरिकल्चर आहे याच्यापासूनही समृद्ध होऊ शकतो. आपलं उद्दिष्ट आहे की शेतकरी समृद्ध झाला पाहिजे आणि महिलांना, पुरुषांना, तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. कमीत कमी तीस हजार चाळीस हजार रुपये महिना मिळाला पाहिजे.
आणि हे जर झालं तर लोक आपोआप काम करणार आहे. त्यामुळे आता अनायसे आपले डायरेक्टर ऑफ सिरिकल्चरची प्रमुख अधिकारी इथे आहे, तुम्ही सगळे यशस्वी लोक आहात. आता प्रोफेशनली ह्या सगळ्या प्रकल्प कलंत्री साहेब खूप वर्षांहून काम करतात आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता आतापर्यंत आम्ही बोलत होतो, पण मला मी नेहमी म्हणतो की आपण पहिले करून पाहायला पाहिजे, नाही तर मग लोकांचा विश्वास नाही बसत. आता ही जी साडी प्रिंट केली झारखंडला, ह्याचं प्रिंटिंग आता आपण नागपुरात सुरू केलं, त्या महिला ट्रेन केल्या, धापेडाला त्यांनी प्रिंटिंग केलं आता आणि मार्केटला डिझाईन आवडलं आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण याचं उत्पादन अजून पन्नास पटीने वाढवलं तरी लोक साड्या घ्यायला तयार. बारा हजार रुपयाला एक साडी घेतात, कारण आठ आठ दहा दहा दिवस एक साडी तयार करायला लागतं, मेहनतीचं काम आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये उत्तम डिझाईन करून, ब्रँडिंग करून या साड्या आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहे. मी तुम्हाला खुलासा करतो, माझा हा धंदा नाही, आम्हाला पैसे नाही कमवायचे, बरं, हे सगळं सामाजिक काम आहे. पण तुम्ही लोकांनी बिझनेस करावा, तुम्ही मोठं व्हावं, तुम्ही उत्पन्न मिळवावं, हा त्यामागे भाव आहे. आणि मग आता दिवे साहेब तिकडे ए आयच्या सत्रामध्ये आहे. माझे कलंत्री साहेबांना आणि आपले डायरेक्टर जे आहेत त्यांना विनंती आहे की एकदा पवनीकर, ठुबरीकर आपण पाच सात जण बसा आणि जी लाईन आहे, जे उद्दिष्ट आपण समोर ठेवलं आहे ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने आपल्याला काय काय करता येईल त्याची तयारी करा. मी भारत सरकारची पूर्ण ताकद, महाराष्ट्र सरकारची पूर्ण ताकद, तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा पैसा सगळ्या प्रकारचा उपलब्ध करून देतो. फक्त क्वालिटी उत्तम ठेवा, कोणी पण खोट नाही काढली पाहिजे, बिगार भरती काम नका करू, क्वालिटी उत्तम ठेवा आणि आपण याचं मार्केट मिळवून आपल्या हजारो शेतकऱ्यांचं जीवन आपण सुसह्य करण्याचा प्रयत्न यामार्फत करू. जे रुई गावात झालं ते महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात झालं पाहिजे असं उद्दिष्ट ठेवून आपण काम करू. आणि मी आता पूर्ण या प्रकल्पाच्या मागे आहे, ओनरशिप घेऊन आहे, तुम्हाला सगळी मदत करणार आहे. मंत्री माझे एकदम जवळचे आहेत, म्हणाल त्या प्रकारे तुम्हाला योजना तुम्ही सांगा तशा तयार करून देतो, पैसा उपलब्ध करून देतो. आणि आता ही पूर्ण मार्केट चेन आपल्याला डेव्हलप करायची आहे आणि पुढल्या वर्षी जेव्हा आपलं सत्र राहील तेव्हा या हॉलमध्ये नाही, याच्या दहा पट मोठ्या हॉलमध्ये हे झालं पाहिजे आणि प्रगतीच्या दृष्टीने आपण पुढे गेलं पाहिजे. याला राजाश्रय आणि लोकाश्रय दोन्ही मिळवून देण्याची जबाबदारी फक्त आणि फक्त माझी आहे, बाकी काम तुम्ही करा.
वेळ कमी आहे, बाजूला एक अजून सतरा पण मुद्दाम तुमच्याकडे पहिले आलो आणि आपल्या या कामात खूप खूप शुभेच्छा आणि विश्वासाने आपण कामाला जा अशी विनंती करतो. धन्यवाद.
माननीय साहेबांनी बघितलेले धापेवाडा सिल्कचं स्वप्न हे शंभर टक्के पूर्ण होणार. साहेबांनी कुठलंही आतापर्यंत बघितलेलं स्वप्न हे अर्ध राहिलेलं नाही आहे. त्यांनी ताकद दिली शेतकऱ्याला, ताकद दिली सगळ्यांना. ही अतिशय मोठी गोष्ट आहे. एकदा टाळ्या वाजवा आपण जोरात आणि साहेबांचं स्वप्न हे आपलं स्वप्न समजून आपण पूर्ण करूया. आणि साहेबांच्या इथे येण्याकरता मनापासून
खूप पॉप्युलर झाली आहे, वेटिंग लिस्ट आहे याची.
सर, हे रवी राऊत आणि सुनीता आहेत. हे महिन्याला महिन्याला सर दीड लाख रुपये महिन्याला, हा मागील चार महिन्याला दीड लाख रुपये काढतात दोघं नवरा बायको, महिन्याला दीड लाख.
तुम्ही सगळे बसा, काय योजना मला.
सर सर अगदी शंभर टक्के सर. इतका मोठा विश्वास साहेबांनी निर्माण केला. एक फोटो काढून घे बा पटकन.